आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. अनैतिक संबंधातून राहिलेला गर्भपात करण्याच्या प्रयत्नात महिलेचा मृत्यू झालाय. महिलेच्या मृतदेहाची विल्हेवाट मावळातील इंद्रायणी नदीत करताना महिलेच्या दोन लहान मुलांनी आरडाओरड केली, तेव्हा त्या मुलांनाही पाण्यात जिवंत फेकून दिले. याबाबत मिळालेली माहिती अशी, हत्या सहा जुलै ते नऊ जुलै दरम्यान घडली. या प्रकरणी बावीस जुलै रोजी महिलेच्या नातेवाईकांनी पोलिसांमध्ये तक्रार दाखल केल्यानंतर गुन्हा दाखल झाला. गजेंद्र दगडखैर याचे आणि महिलेचे अनैतिक संबंध होते. महिला गर्भवती राहिल्यानंतर तिचा गर्भपात करण्यासाठी रुग्णालयात नेलं होतं. मात्र गर्भपातावेळी तिचा मृत्यू झाल्यानं आरोपींनी तिचा मृतदेह नदीत फेकला. तेव्हा तिच्या दोन लहान मुलांनाही नराधमांनी नदीत फेकून दिलं. अनैतिक संबंधातून पंचवीस वर्षीय महिला गर्भवती राहिल्याचं समजताच तिचा गर्भपात करण्यासाठी रुग्णालयात दाखल केलं. गर्भपातावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाला. डॉक्टरांनीही ही बाब लपवून ठेवली आणि तिला तिचा मृतदेह रविकांत भानुदास गायकवाड आणि एका महिलेच्या ताब्यात दिला. त्यानंतर गजेंद्र जगन्नाथ दगडखैर आणि रविकांत यांनी महिलेच्या मृतदेहाची विल्हेवाट लावण्याच्या उद्देशाने तो नदीत फेकून दिला. डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे प्रेयसीचा आठ जुलैला मृत्यू झाला. गर्भपात करून देणाऱ्या एजंट महिलेने मध्यस्थी करत मृतदेह गजेंद्रचा मित्र रविकांत गायकवाडच्या सोबतीनं मावळमध्ये आणला. मग गजेंद्र आणि रविकांतने नऊ जुलैच्या अंधारात इंद्रायणी नदीच्या वाहत्या प्रवाहात मृतदेह फेकून दिला. नंतर प्रेयसीची दोन्ही मुलं रडू लागली. आता या दोघांमुळे आपलं बिंग फुटेल या भीतीने निर्दयीपणाचा कळस गाठला. कोणतीही दयामया न दाखवता या दोन्ही मुलांना ही त्याच नदीच्या प्रवाहात जिवंत फेकून दिलं. दुसऱ्या दिवसांपासून हे दोघेही काही घडलंच नाही असं वावरू लागले. प्रेयसीसोबत तिच्या कुटुंबियांचा संपर्क होत नसल्यानं तिच्या कुटुंबियांनी तळेगाव एम I D C पोलिसांमध्ये तिघे हरवल्याची तक्रार दिली. मग पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. प्रेयसीला गजेंद्रने अनेकदा फोनवरून संपर्क साधल्याचं आणि गजेंद्रने मित्र रविकांतशी त्याचा त्याच दरम्यान फोनवर अनेकदा बोलल्यानं तपासात समोर आलं. या दोघांची पोलिसांनी अनेकदा कसून चौकशी केली, मात्र दोघेही उडवाउडवीची उत्तरे देत होते. शेवटी पोलिसी खाक्या दाखवण्यात आला आणि दोघांनी घडला प्रकार कबूल केला. तळेगाव एम I D C पोलिसांनी या दोघांना बेड्या ठोकल्या असून पुढील कारवाई सुरू आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.